अगं काय आजीला चपात्या लाटायला लावली त्या जागा भाजायला लावली त्या.
आजच येऊन बसली या.
अ आजी अ काय तिची जरा कर द्या की.
हो. करू दे काय आता बसून करायचं आहे.
अ काय दूर लागतो या हाय का?
नाही लागत.
ऐकत नाही आजी, का करावं मग?
काय मोठं याडच आहे या.
मला म्हणतो ती लाटते बी, मी जा म्हणतो ती मला.
<laughs>
अ, कुठं लावतीये मला कुणा ठाव.
बा काय ती भाजी करायला.
भाजी करायला भाजी करायची बिचारी करती म्हणली तकडच बसली. मग मी आली चपात्याला.
आजी कस काय मग चुलीवर स्वयंपाक?
हो. बरं आहे बरं आहे.
आवा ही तवली घेतली म्या
ना तिला त्या दिवशी खवळल्यापासून नात आता ईर्षीन करायला लागली चुलीवर.
हा.
फुगली जरा तासभर त्या दिवशी
होय का?
गॅसवर करू दिली नाही म्हणून तवली घेतली बघा मित्रांनो केसावर.
माझ्या केसाव.
हा नवीन चेस.
नवऱ्याची का करायचंय गळून केस, कामाला सुद्धा येत नाही ती कसल्या.
<laughs>
आमची गळलेली जरा उपयोगाचीच राहते.
पोरं बघा फुग फुगवत बसली तो का शाळा जाय मी जायच टायमिंग झालं आणि फुग इथं फुगत बसली ती. वाढदिवसाला बड्डे आणल्या.
अहो अनुचा बर्थडे जरा मोठा करायचा, गेल्या वर्षी बर्थडे केला नाही बघा.
वय वय करू की, करू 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 बाया करू.
तुम्हाला आता सांगते या. माझं लेकरू बार काय दादा किती तुम्ही कार कार करचाल व.
आता कोणाचा बड्डे येतोय का?
आणि आता येतोय बारा तारखेला, महिना हाय अजून, काल बारा झाली.
होय आणि याचा बड्डे आहे ना.
आज तुळशी बारशीचे लग्न आहे ते बघा, सगळ्याला आमंत्रण आहे लग्नाला या आमच्या तुळशीच्या वा लग्नाला या. संध्याकाळी ठीक सात वाजता आमच्या तुळशीचं लग्न आहे बघा, टायमिंग सांगते या.
आमच्या बड्ड्याचं कोणाचं ध्यानच नाही.
आमच्या नवऱ्याचा बर्थडे आला की पंधरा तारखेला, ध्यान कसं नसतं आम्हाला, तुमच्या एवढं इसर बोळा नाही आम्ही.
वाव ए द्या रे
त्यांचं म्हणणं कसं, आता कुणाचा बर्थडे आलाय म्हणलं त्यांचा सांगाय पाहिजे होता आहे का नाही?
लगा माझा वाढदिवस मोठा करायचा म्हणतोय मी तर.
हा तुम्ही केक वाकडा आणि तिकडे तरी कापला, आम्ही कधी केकच कापला नाही. काय
ए दे घे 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 ए दे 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 आग द्या द्या जा जा बारकी आहे का तू?
तुम्ही फुगाच घेऊ नका मोठ्या पुरी, ते बापूला आणूला राहू द्या नादी लावाय.
दे की तुला दुसरा घ्यायचा. काय काका आठवण जाते फुगलो माझा काय
आवरा आवरा शाळेचा मेकअप करा, केस इचरा.
मी म्हणतोय जरा मोठा करावा माझा बड्डेला.
लेक तुमच्यासारखी जाणते माणसं लेकरांचं करायचं नियोजन करते, तुम्ही तपलच बघा.
गौतमी पाटीलला बोलूया की.
हा नाचाय तिच्या बरोबर तुम्हाला बी. हे गौतमी पाटील बोलवचाल नाहीतर हिंदवी पाटील बोलवचाल
<laughs> नाही सायली बोलव चाल
तुम्हाला काय या.
सगळे काय करायचं.
अरे बार काय का तुम्ही फुगवा फुगई करायला जावा शाळेत.
ए ठेव ना फुगा दादी तू म्हणते अनुला बापूला एखाद दिवशी नादी लावाय.
त्या अनुला खेळू द्या.
बारकी कोण आहे ती घरात सध्या? लगा त्याचा बर्थडे केला नाही ते नाही त्याला खेळाय तर त्या फुग.
त्याला बर्थडे कसला हेच माहित नाही.
ते म्हणतं की फुगा फुटला म्हणजे to you to you birthday birthday करतो.
गेल्या बर्थडेला केली भांडणं भाऊजन.
हम्म
काय करायचं
तुमच्या तर कुठं मनात होतं केक आणायचा? हा ह्याच्या आधी कधी झालं नव्हतं तुम्हाला. माझ्या अनुला नेमकं आठवून आणायचं तुम्हाला.
वो हा राहून दा आणू तर चांगला करू आपण.
गाडी नव्हती तर लोकाला ते तिच्या बड्डेला तवा आणायला लावला की तुमचा अनुवर माझ्या जीवच नाही व.
अन अगं आणू तर माझी जान आहे.
हा ज्यान आहे म्हणजे ती मोकळी. काय केलं तुम्ही अनुचं सांगा हौसनं? तिचं ना नाव ठेवलं नाही ना तिच्या गोगऱ्या घातल्या नाही त्या, ना तिला पाळण्यात झोपवली नाही, ना तिचा पहिला बर्थडे बी केला नाही. काय केलं तुम्ही अनुसाठी? जान हाय म्हणून तुमची.
बरं आता का करू तुझे नाव ठेवूया आपण वाढदिवसात.
नाव ठेवले तर रेकॉर्डला मोकळंच नाव लावलं की अनुजा म्हणून. गोगऱ्या घातल्या नाही त्या त्याच्या. माझी सुद्धा कपी रोटी केली नाही, काय नाही त्यांनी. गागर उतारली नाही. असंच आपलं.
असू दे साधं बाधं गरिबीतनं.
हम्म गरिबीत ना तपलं वाढदिवस करायचं कसं नियोजन करताय? गौतमीला बोलवायची, सायलीला बोलवायची.
अगं मी आपलं मुद्दा म्हणलं ग.
मुदा म्हणता परत ती काळजाला वाक करत माझ्या.
होय काय आजी
वय काय
हा, कशी बोलती
बघा नात कशी बोलतीये.
मग की त्यांच्या बडेला नाचणारी बाई बोलवायची आणि माझ्या अनुजाला एक केक आणता येत नाही त्यांना.
नक्की.
मग काय बोलू मी आता सांग?
बरोबर आहे मग. आता दोघाला बरं.
बारक्या लेकराची हवस मवस असती. आ
नाही नाही, त्यांची करायची नाही.
कोण करायचं त्यांची?
आपणच करायची, कोण करायचं?
होय का? अगं आमचा बर्थडे होता तर हॅपी बर्थडे म्हणून सुद्धा म्हणलं नाही तर पुण्याला गेलतो तेव्हा माझ्या बर्थडेला.
होय.
अगं म्हणलं की
कशाला म्हणलं? दहा वेळा फोन केला दुसऱ्याच कामाला आणि माझ्या बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या नाही त्या म्हणलं का मग फोनवर हा बर्थडे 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 करते तर काय बर्थडे आणि फिडे हाय तर लोक बघा कसलं फुग लावते ती, माग टिक्कर लावते ती.
ए आणि मम्मी मम्मी हा मम्मीच्या माग फुगा लावून हॅपी बर्थडे म्हण ग. लाव जा मम्मीच्या माग.
मग मला फुगा लावून हॅपी बर्थडे म्हणाय ते कसलं असते तर
ए पोरी आणणार मम्मीच्या माग जावा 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 सगळेजण सगळे.
असलं फुगा नसते आता.
हा जावा सगळेजण.
तसलं तसलं लाल फुगा आणायचं,
हा जावा मम्मीच्या माग सगळे उभा राहा आणि हॅपी बर्थडे मम्मी म्हणावं. म्हणा म्हणा.
लाल फुगा आणायचं वा. माझा ना बर्थडे
<laughs>
असं शिकवलं का पुरीला पुन्हा म्हणायला?
मग आता तुझं नाव पुन्हा म्हणलं नाही मम्मी बड्डे दिवशी मम्मी म्हणाय नसते या.
मम्मी म्हणलं तर चालत नसतं. होय. हा, माझा बर्थडे कुठला साता मंदा मी आज जन्मली मी.
तुझी जन्मतारीख किती आहे का?
तुम्हाला नाही काय माहिती?
एकोणीस.
तुमची सांगते का मी? पंधरा नोव्हेंबर दो- एकोणीसशे नव्वद जन्मतारीख तुमची. माझ्या मग साऱ्या घराच्या बाराच्या जन्मतारखा पाठाय त्या. अनुची हाय बारा डिसेंबर, बापूची आहे आठ नोव्हेंबर, तुमची हाय पंधरा नोव्हेंबर, ताईची एकोणीस नोव्हेंबर.
पंधरा नोव्हेंबर नाही माझी, पंधरा नोव्हेंबर नाही, पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव आहे आपली.
आ हा. हा. तिर्याण्णव आजकाल म्हातारा झारा आणि तिर्याण्णव हाय.
अगं मम्मी. ऐ, माझा
हो, तुझी तुला येत नाही का शाळा? तुला कशाला शिकवली या?
माझा वय माझा आहे.
अठ्ठावीस नाही ना?
आज अर्ध अर्धा लिटर एकटा रस पिलोय आज.
हम्म.
आज जोडीदार नव्हता माझा.
घरच्यांना आणली असतं वकली असती पिऊन ना.
अग अग बाटलीच नव्हती तर काय करायचं.
बाटलं त्या डरमात आणायचं बाबाच्या.
पंचवीस रुपयाला अर्धा लिटर पिऊन फुल आलो. आता दुपारपर्यंत जेवण लागत नाही. ऊसाचा रस पिऊन कॅल्शियम येतं शरीरात.
हम्म. तुम्हाला गरज आहे कॅल्शियमची.
होय पप्पा, मोठी बघू किती बघ.
लगा लगा म्हणून केवढा मोठा फुगवला.
मुलीच्या शरीरात हवा भरली आहे आणि ती मना फुग्यात हवा घालते आहे का नाही?
औ हा आण फुगवून देतो तुझा, आण.
हॅपी.
हा आण इकडे आण.
अ बाबा, अजून करू का?
तर मित्रांनो कसं कसं चालू आहे बघा बघा हे.
तुमचं कसं चालू आहे ते बी दावा.
आमचं काय नाही, आमचं काय.
कॅमेरा आमच्यावर दाखवून कसला.
पप्पा.
औ तर मित्रांनो चालू आहे फुग फुगवाय चालू आहे बघा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट मध्ये. ना अनु माझी बघा कशी म्हणते बघा. हा अनु हा बाय बाय, चला.